आज 15 ऑगस्ट 2024, भारतीय स्वातंत्र्य दिवस. आमच्या जैन शिक्षण ट्रस्ट संचलित कैलासवासी पूज्य बना पिंबार गुरुजी मराठी शाळा धुळे, दादासाहेब गुलाबराव राजाराम गोडसे प्राथमिक विद्यालय धुळे आणि छत्रपती संभाजी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज भारतीय स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला.
विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात तुमच्यापुढे मांडतोय. ज्यावेळी प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन होईल, त्यावेळी आपल्याला सूचित करण्यात येईल. त्यावेळी उपस्थित सर्वच प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करतील. त्यानंतर जेव्हा प्रमुख पाहुणे या ठिकाणी ध्वजारोहणासाठी पुढे येतील आणि ध्वजारोहण करतील, त्यावेळी आपल्याला या ठिकाणून एक आज्ञा दिली जाईल, कमांड दिली जाईल, एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देके सलामी दो. उपस्थित सर्वच आपल्या उजव्या हाताने राष्ट्रध्वजाला सलामी देतील. सगळ्यांची नजर ही राष्ट्रध्वजाकडे असेल. त्याच वेळी या ठिकाणून राष्ट्रगीत वाजवले जाईल. राष्ट्रगीत विद्यार्थिनी म्हणतील. राष्ट्रगीत संपल्यानंतर आपल्याला आज्ञा दिली जाईल, हात नीचे. सर्वजण सावधान स्थितीतच उभं राहतील आणि या ठिकाणून झेंडागीत म्हटलं जाईल. राष्ट्रगीत आणि झेंडागीत झाल्यानंतर आपल्याला विश्रामाची आज्ञा देण्यात येईल आणि त्यानंतर देशभक्तीपर गीत आणि इतर कार्यक्रम असतील. कार्यक्रम संपण्यापूर्वी, कार्यक्रम विसर्जित करण्यापूर्वी आपल्याला एक आज्ञा दिली जाईल, भारत माता की जय हा कौमी नारा तीन वेळा होईल. भारत माता की मी म्हणेल, तुम्ही म्हणायचं जय तीन वेळा आणि त्यानंतर पुन्हा सावधान विश्राम आणि नंतर अध्यक्षांच्या पूर्व परवानगीने कार्यक्रम विसर्जित. साधारणपणे या पद्धतीने आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा असेल. विश्राम. आपसात कोणीही बोलणार नाही.
आज आपल्या जय शैक्षणिक ट्रस्ट संचलित जीटीपी कॉलनी शैक्षणिक संकुलात संस्थेचे पदाधिकारी माननीय पक्षाजी सावंत, संचालक तथा शालेय समिती चेअरमॅन, दादासाहेब गुलाबराव राजाराम बोरसे प्राथमिक शाळा यांचं आगमन झालंय. तरी आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. विश्राम. सावधान. मान्य दादासाहेबांना विनंती, त्यांनी ध्वजारोहणासाठी पुढे यावं. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे गाहे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विश्राम. यानंतर राजे छत्रपती संभाजी विद्यालयातील विद्यार्थिनी देशभक्तीपर गीत सादर करतील.
रहे तू. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू. वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन. जान तुझी से, तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से. पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू. पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन. तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ. तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ. कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन.
सावधान. अतिशय सुंदर असं गीत या विद्यार्थ्यांनी प्रस्तुत केलं. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या आठवड्यातच आपण नशामुक्ती भारत अभियानाअंतर्गत एक छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी विद्यालयात राबवला होता. आजही आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त तंबाखूपासून आणि व्यसनांपासून स्वतंत्रता आपल्याला हवी, त्यासाठी एक शपथ आपण घेणार आहोत. विद्यार्थ्यांनी आपला उजवा हात आपल्या छातीशी धरायचा आहे, समोर न करता, आणि सर्वांनी माझ्या मागून ती शपथ रिपीट करायची आहे.
मला तंबाखू जर्दा, खर्रा तसेच विडी सिगारेट, ई हुक्का व ई सिगारेट याच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. त्या तंबाखू व सिगरेटला नकार करा, सदृढ आरोग्याचा स्वीकार. हात नीचे. भारत माता की, भारत माता की. विश्राम. मान्य अध्यक्षांच्या परवानगीने आजचा, पूर्व परवानगीने आजचा ध्वजारोहणाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
I am school name Jain English School. मेरा भारत महान. जय हिंद.
सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी अमृतपानाची व्यवस्था केलेली आहे.
भारत माता की जय! जवान, भारत माता की.